आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आशीर्वाद देण्याचं तुम्ही काम करणार आहात. पण मित्र हो, येणाऱ्या सात तारखेला तुम्ही वेगळ्या पक्षामध्ये आहात, पण सात तारखेला प्रणितीचं चिन्ह आहे हात. त्या त्या हातावर बटन दाबायचं आणि प्रणितीला साता सांगायचं की प्रणितीताई, तू सोलापूरचं रक्षण करण्याकरता, इथली लोकशाही टिकवण्याकरता, ही गरिबांची सगळी ही जी कष्टाची भूमिका आहे आणि गरिबी हटाव करण्याकरता म्हणून तू पार्लमेंटमध्ये लढ. सोलापूरचे सगळे प्रश्न घेऊन तू पार्लमेंटमध्ये लढ, आम्ही तुझ्या पाठीमागे आहोत. अशा प्रकारची आज भूमिका घेऊन आपण सगळे निघालेलो आहोत. मी या ठिकाणी मी विराम देतो माझ्या भाषणाला आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय
आदरणीय सुशील कुमारजी.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.